आज आपल्याला बनवायचा आहे एकदम जाळीदार मऊ लुसलुशीत असा राशनच्या तांदळाचा आणि चण्याच्या डाळीचा ढोकळा. आपला जो ढोकळा आहे तो एकदम मऊ लुसलुशीत आणि जाळीदार झालेला आहे. याला मस्त अशी जाळी पडलेली आहे. एकदम लुसलुशीत आणि मऊ असा आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळ्यावरती रेड स्पॉट येऊ नये किंवा ढोकळा खाताना घशामध्ये अडकू नये यासाठी आपल्याला खूप साऱ्या टिप्स बघायच्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर राशनच्या तांदळाचा ढोकळा बनवण्यासाठी या ठिकाणी आपण एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. ज्या वाटीने मी चण्याची डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने मी दोन वाट्या राशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी कुठलाही तांदूळ वापरू शकता. मी या ठिकाणी राशनच्या तांदळाचा वापर करत आहे. आता आपल्याला हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन वेळेस मी हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे डाळ आणि तांदूळ पूर्णपणे पाण्यामध्ये बुडतील एवढं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला पाच ते सहा घंटे हे तांदूळ आणि डाळ छान भिजवून घ्यायचे आहेत. तांदळामध्ये आणि डाळीमध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून पाच ते सहा घंटे याला साईडला ठेवून द्यायचं आहे. एक पाच ते सहा घंटे झालेले आहेत आणि आपले जे डाळ आणि तांदूळ आहेत ते छान भिजलेले आहेत. आपली जी डाळ आहे ती छान फुललेली आहे आणि तांदूळ देखील मस्त असे भिजलेले आहेत. डाळीमधील आणि तांदळामधील पाणी आपल्याला फेकून न देता डाळ आणि तांदूळ बारीक करण्यासाठी या पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. या ठिकाणी मी मिक्सरचा एक जार घेतलेला आहे आणि यामध्ये आता आपल्याला ही डाळ आणि तांदूळ बारीक अशी वाटून घ्यायची आहे. जास्त पाणी न टाकता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकूनच हे डाळ आणि तांदूळ बारीक करून घ्यायचे आहेत. जास्त जर पाण्याचा तुम्ही वापर केला तर तुमचं हे मिश्रण पातळ होऊ शकतं. मिक्सरच्या जारमध्ये मी डाळ आणि तांदूळ टाकून घेतलेले आहे. यामध्ये आपण थोडंसं पाणी देखील टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी हे डाळ आणि तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. बाकीचे जे राहिलेले डाळ आणि तांदूळ आहेत ते देखील मी याच पद्धतीने बारीक करून घेणार आहे. तर राहिलेले जे डाळ आणि तांदूळ आहेत ते देखील मी बारीक करून घेतलेले आहेत. आता आपले जे डाळ आणि तांदूळ ते सर्व आपण वाटून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मिश्रण हाताने छान फेटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चमच्याने देखील याला फेटून घेऊ शकता. तर मी हातानेच याला दोन ते तीन मिनिट छान फेटून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण एखाद्या उबदार ठिकाणी ठेवून द्यायचं आहे, त्यामुळे आपले जे मिश्रण आहे ते छान फुलतं. रात्रभर मी हे पीठ असंच झाकून ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता आपले जे पीठ आहे ते मस्त असं फुललेलं आहे. आपल्या पिठाला छान जाळी पडलेली आहे. आपले जे पीठ आहे ते मस्त असं आंबून तयार झालेलं आहे. आता आपल्याला या पिठाचा ढोकळा तयार करायचा आहे. पिठाला आपल्याला एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपले जे पीठ आहे ते थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घेत आहे. पाणी टाकून आपल्याला या पिठाला छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमचं पीठ पातळ असेल तर तुम्हाला यामध्ये पाणी टाकण्याची अजिबात गरज नाहीये. गरज वाटली तरच तुम्ही यामध्ये पाणी ॲड करा. पाणी टाकून मी पिठाला छान मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी हळद टाकलेली आहे. हळद आपल्याला अगदी थोडी टाकायची आहे. हळदीवरतीच आता आपल्याला दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळे आपला जो ढोकळा आहे खाताना घशामध्ये अजिबात अटकल्यासारखा होत नाही. हळदीवरती तेल टाकल्यामुळे हळदीचा रंग देखील मस्त येतो आपल्या ढोकळ्यामध्ये.
आणि यावरती रेड स्पॉट देखील पडणार नाहीत. तेल, मीठ आणि हळद टाकून ढोकळ्याचं हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. हळद पूर्णपणे आपल्याला ढोकळ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हळदीचे यामध्ये थोडे जरी कण शिल्लक असतील आणि आपण यामध्ये इनो किंवा खायचा सोडा टाकला तर त्याचं रिॲक्शन हे रेड स्पॉट पडू शकतात. हळद आपण छान ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. किसून घेतलेली अद्रक देखील आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. तुम्ही अद्रक आणि हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून टाकू शकता. मी या ठिकाणी हिरवी मिरची बारीक अशी चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर अद्रक मी या ठिकाणी किसून घेतलेला आहे. तुम्हाला जर ढोकळ्याला आंबट गोड चव आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं लिंबू सत्व टाकू शकता आणि साखर देखील टाकू शकता. या पिठाला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये इनो टाकून घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी इनोचा वापर करत आहे, तुम्ही खायचा सोडा देखील वापरू शकता. सर्व मिश्रणामध्ये आपल्याला एकदाच इनो न टाकता आपल्याला जेवढा ढोकळा बनवायचा आहे तेवढ्याच मिश्रणामध्ये आपल्याला इनो टाकून घ्यायचा आहे. तर अर्ध मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि तेवढ्याच मिश्रणामध्ये आपल्याला इनो टाकून घ्यायचा आहे. अर्ध मिश्रण मी साईडला ठेवून दिलेलं आहे. त्या मिश्रणाचा ढोकळा आपल्याला नंतर करायचा आहे. ज्या ताटामध्ये आपल्याला ढोकळा तयार करायचा आहे त्या ताटाला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी एक ताट घेतलेलं आहे, ताटाला आपण तेल लावून घेतलेलं आहे. ढोकळा बनवण्यासाठीचं जे ताट आहे ते आपण तयार करून घेतलेलं आहे. तर या मिश्रणामध्ये मी इनो टाकून घेतलेला आहे, त्यावरती थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आपला जो इनो आहे तो छान ॲक्टिव्ह झालेला आहे. आता आपल्याला हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. ज्या ताटाला आपण तेल लावून घेतलेले आहे त्या ताटामध्ये आपल्याला हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे ढोकळ्याचं प्लेट कढईमध्ये शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये पाणी ठेवलं होतं तापवण्यासाठी. पाणी आपलं छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी ढोकळ्याचं हे प्लेट ठेवून घेत आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला तीन मिनिट हे ढोकळा छान शिजवून घ्यायचा आहे. यावरती मी झाकण ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गॅस कमी करून एक पंधरा मिनिट याला छान शिजवून घ्यायचं आहे. गॅस मी कमी केलेला आहे आणि पंधरा मिनिट मी याला छान शिजवून घेणार आहे. मध्ये आपल्याला याला उघडून बघायचं नाहीये, डायरेक्ट आपल्याला पंधरा ते वीस मिनिटानंतर हा ढोकळा उघडून चेक करायचा आहे. तर एक पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत आणि आपला जो ढोकळा आहे तो मस्त असा शिजलेला आहे. बघू शकता तुम्ही, ढोकळ्यावरती छान जाळी पडलेली आहे. ढोकळ्याचा रंग देखील मस्त असा आलेला आहे. आपल्याला ढोकळ्याची प्लेट कढईमधून काढून थंड करून घ्यायची आहे. आपला जो ढोकळा आहे तो थंड झालेला आहे. आता आपल्याला हा ढोकळा कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. आडव्या आणि उभ्या लाईन टाकून मी हा ढोकळा कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आता आपण ढोकळा कट करून घेतलेला आहे. ढोकळा कट केल्यानंतर यावरती आपल्याला तडका देऊन घ्यायचा आहे. ढोकळा कट केल्यामुळे यावरती जो आपण तडका टाकतो तो तडका खाली तळापर्यंत जातो. आता आपल्याला ढोकळ्याला तडका देऊन घ्यायचा आहे. आपण हा चणा डाळ आणि तांदळाचा ढोकळा केलेला आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही.
तडका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी आपली छान फुटलेली आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेले आहे. त्यानंतर कढीपत्ता आणि आपण हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. आता हे तयार केलेला तडका आपल्याला ढोकळ्यावरती टाकून घ्यायचा आहे. सर्व बाजूने आपल्याला हा तडका ढोकळ्यावरती व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. सर्व बाजूने मी ढोकळ्यावरती छान तडका टाकून घेतलेला आहे. ढोकळा मी तुम्हाला काढून देखील दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही ढोकळ्याला मस्त अशी जाळी पडलेली आहे. एकदम मऊ आणि सॉफ्ट असा आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. अजिबात घशामध्ये खाताना अटकणार नाही. एकदम मऊ सॉफ्ट आणि जाळीदार असा आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळा मी तुम्हाला तोडून देखील दाखवत आहे. आतमध्ये देखील एकदम मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि आपला जो ढोकळा आहे तो छान शिजलेला देखील आहे. एकदम खमंग जाळीदार मऊ असा आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. ग्रीन चटणीसोबत तुम्ही हा ढोकळा सर्व करू शकता. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशीच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.